छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष खोत साहेब, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केले त्या फॉरेस्ट विभागाच्या प्रमुख आपल्या मॅडम, त्याचप्रमाणे आपल्या तंत्रशिक्षण समितीचे तिन्ही सदस्य ऋषिकेश केमकर मॅडम, त्यांचे सहकारी, त्याचप्रमाणे आपल्या संस्थेचे प्राचार्य, सर्व अध्यापन वर्ग, विद्यार्थी मित्र, बंधू आणि भगिनी, मी या ठिकाणी मला जे निमंत्रण केलेलं आहे ते ऋषिकेश परिवारचा विश्वस्त आणि ऋषिकेश परिवार संस्थेच्या माध्यमातून जे काम होतं ते काम सांगण्यासाठी मला या ठिकाणी निमंत्रित मला जे पत्र मिळालं त्याच्यामध्ये तो विषय आहे. तर खोत सरांना बऱ्याच बऱ्यापैकी माहीत आहे माझ्याबद्दल. आम्ही बरेच जुने सहकारी आहोत. मी मॅडम या I T आयचा माजी विद्यार्थी पण आहे आणि सर या संस्थेचा माजी विद्यार्थी म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदचा मी I wireman शाखेचा विद्यार्थी आहे. माझे पिंगळे सर माझे वर्ग शिक्षक होते आणि मोरे सर माझे प्राचार्य होते. ही जी निर्मिती आहे I T आयची सर, फक्त इथंची जी आडवी चाळ आहे चाळ आणि ते पत्र्याचं जे वरचं शेड आहे ते शेड आमचं वर्कशॉप, त्या दोनच इमारती या ठिकाणी होत्या. त्या टायमाचे खासदार रामकृष्ण मोरे साहेब यांना आम्ही या गेटवर अडवलं आणि त्यामधून त्यांच्याकडे सगळे पाठपुरावा करून मागणी होऊन नंतर या सगळ्या इमारती, याच्यातली जी झाडं आहेत ती झाडं जवळजवळ पन्नास ते साठ टक्के आम्ही लावलेली झाडं आहेत. आमच्या हाताने खोत म्हणून आम्ही जगवलेली झाडं आहेत. त्याचप्रमाणे बाळासाहेब दांगट ज्या वेळेला आमदार झाले पंच्याण्णव साली, त्यांच्या माध्यमातून या कमिटीचा माजी विद्यार्थी म्हणून या ठिक या ठिकाणी मी तंत्र सल्लागार समितीचा सदस्य पण होतो, माजी विद्यार्थी. त्या टायमाला आमदार नियुक्त करायचे, आता मंत्री महोदय तुम्हाला नियुक्त दिल्या, आम्हाला त्या टायमाला आमदारांचे पत्र असायचे आणि आमदारकी कमिटी दोन चार म्हणजे आम्ही या ठिकाणी महिन्यातून दोन महिन्यातून आमची एक मिटिंग व्हायची आहे. संपूर्ण कामाचा प्रशासनाचा आम्ही आढावा घ्यायचो. त्याच्यामधून सर, आम्ही या ठिकाणी एक स्वयंरोजगार वर्ग चालू केला होता. मग ज्या ज्या संस्थेत म्हणजे ज्या ट्रेडचे विद्यार्थी असतील, समजा वायरमॅन आहेत किंवा गवंडी आहेत, कार्पेंटर आहेत, त्याच्यानंतर मला वाटतं पेंटर हा विभाग होता आमच्या टायमाला. मी प्रत्येक विभागाचे असे पाच पाच दहा दहा विद्यार्थी आणि त्या टायमाला जो आमदार फंडातली जी कामं यायची त्या कामातलं कामं सक्तीने आम्ही त्या विद्यार्थ्यांच्या त्या गटाला द्यायला लावायचो. त्याच्यातून काय व्हायचं का सत्तर टक्के रक्कम त्या डेव्हलपिंग खर्चासाठी म्हणजे त्याचं रॉ मटेरियल घेण्यासाठी आणि तीस टक्के रक्कम आमच्या विद्यार्थ्यांसाठी मिळाली पाहिजे, अशी संकल्पना त्या टायमाला मी चालू केली आणि ती बऱ्याच काळ आणि असेपर्यंत ती चालू होती. त्याच्यानंतर मध्यंतरी आम्ही नोकरीच्या निमित्तानं बाहेर गेल्यानंतर माझं I T आयकडे येणं जाणं फार कमी झालं आणि म्हणून आता पुन्हा डॉ आता आपण ज्या I T आयमध्ये बसलेलो आहोत त्या I T आयला त्या डॉक्टर गोविंद घारे साहेबांचं नाव दिलेलं आहे. ते नाव लावण्यामागे सुद्धा आमचाच वाटा आहे, कारण मी आदिवासी हे आपल्या पुणे जिल्ह्यातलं एकमेव I T I आहे का ते शंभर टक्के आदिवासी I T I आहे आणि त्या I T आयला डॉक्टर गोविंद घारे साहेबांसारख्या माणसाचं नाव लागावं म्हणून आम्ही संस्थेच्या माध्यमातून पाठपुरावा केला आणि त्या संस्थेला ते नाव लागलं. म्हणून त्या जयंतीच्या निमित्ताने मी या ठिकाणी आलो, तेव्हा मी पाहिली या ठिकाणची परिस्थिती, मला थोडंसं खटकलं, कारण अतिशय म्हणजे कुठल्याही सुविधा नसताना आम्ही जे दिवस काढले, आम्ही जे काम केलं, जे शिक्षण घेतलं ते आणि आज आपण एकदम आधुनिक युगामध्ये वावरत असताना या ठिकाणचं थोडंसं जे मुलांना शिकवण्याचं किंवा व्यवस्थापन समिती काम जे आहे ते थोडंसं मला वेगळं असं म्हणजे असंगती वाटलं. आणि म्हणून मी त्या टायमालाच आमच्या सदस्य, आमचे सरांचे मुलगा आहे ऋषिकेश जोशी, तंत्र शिक्षण समिती, आम्ही दोघे जण आलो होतो. नाही त्याला मी सांगितलं का बाबा तुला खूप अधिकार आहे, तू तंत्रशिक्षण मंत्र्याच्या डायरेक्ट कनेक्ट आहे, त्याच्यामुळं तू त्या अधिकाराचा वापर कर आणि या I T आयमधल्या सगळ्या सुधारणा आपल्याला भविष्यामध्ये करता आल्या पाहिजे. त्यासाठी तुला जे मग मार्गदर्शन लागेल, माझा अनुभव म्हणून मी जे मला मार्गदर्शन लागेल ती मार्गदर्शन निश्चित मी या ठिकाणी करेन. आपण वेळोवेळी बैठका घेऊ, इथलं प्रशासन आपण निश्चित सुधारू, आपल्या विद्यार्थ्यांच्या सगळ्या अडीअडचणी दूर करण्यामध्ये कमिटीला भरपूर अधिकार आहेत, त्यांनी ते करावे आणि करण्यासाठी ज्या काही मार्गदर्शनाची किंवा त्याची गरज लागेल ती गरज करण्यासाठी आम्ही तयार आहोत. हा परिचय आणि I T आयच्या संदर्भित असलेला विषय, पण मी ज्या संस्थेचा विश्वस्त म्हणून आलो सर, माझा जो विषय आहे तो आदिवासी. मग अशी खूप आपले खरमाळे साहेबांनी सांगितलं का इकडच्या लोकांचं आयुष्यमान हे साठ सत्तरपर्यंत, परंतु आदिवासी भागात जर गेला तर तुम्ही ऐंशी पंच्याऐंशीच्या पुढचे. आजही माझ्या गावामध्ये परवा मी एक दशक्रिया केली, त्या दशक्रिये ज्या माणसाची केली त्याचं वय होतं एकशे पाच वर्ष, म्हणजे शंभरही ओलांडले.
तर तिकडचं आयुष्यमान का मोठं आहे, तर तिथला तिथला जो निसर्ग आहे मॅडम, आणि त्या निसर्गाने जे तिथला जो ऑक्सिजन आहे, सगळ्यात जास्त ऑक्सिजन कुठं आहे तर तुम्हाला नाणेघाटामध्ये, आणि मी नाणेघाटचाच आहे म्हणून ना तिथे
खिडकीच्या बाहेर बघितलं तरी कळतंय सर किती चांगल्या ठिकाणी आहे आपण.
मी नाणेघाटचाच आहे त्यामुळे. आणि नाणेघाटामध्ये मी मागे फॉरेस्ट आपले जे गौडा साहेब जे होते त्यांच्या टायमाला मी एक मिटिंग केली होती आणि त्यांना मी सांगितलं होतं का जर आपल्याला बिबट्या हा जर जंगलात थांबवायचा असेल, पूर्वीसारखा अभयारण्य जर थांबवायचा असेल तर बिबट्या तुम्ही सांगितल्याप्रमाणे तो पाण्यासाठी आणि खाण्यासाठी उसात आलेला आहे. त्याला जर जंगलात पाणी आणि जंगलात खाद्य मिळालं तर बिबट्या निश्चित जंगलात थांबेल. आणि त्याच्यासाठी काय करायचं आहे तर जे फॉरेस्ट क्षेत्र आहे ते नॅचरल जे पाणी आहे ते पाणी उतारावर आहे, म्हणजे असे याला डोंगरात झरी आहे, जिवंत पाणी आहे, ते जागजागी त्याचे शेत आपलं हे करून खडकातल्या टाक्या करून छोटी छोटी टाकी करून ते जर अडवलं आणि त्या पाण्याच्या भोवती त्याच्यात अजून पर्यटन साधलं जातं. का सर त्या प्रत्येक खड्ड्याच्या बाजूला एक तुम्ही त्याला विजेचा हे लागू नये म्हणून एक सौर बसवा, एक टेंट बनवा, त्याच्यावरून पर्यटक येऊन तुमचं ते जंगली प्राण्यांचं दर्शन घेतील, रात्रीला त्याचं हे होईल, असं त्याचं नियोजन करा. त्या सूचना मी त्यांना त्या टायमाला गौ आपलं गौडा साहेबांना केल्या होत्या. परंतु त्याच्यामध्ये कारण ती पर्यावरणाची मिटिंग होती आपली जिजामाता सभागृहामध्ये शरददादांनी घेतलेली, त्याच्यामध्ये बोललो होतो. अशा काही गोष्टी आहेत निश्चित मला वाटते त्या तुम्ही सुधारणा कराव्या. आदिवासीचं जीवन सांगण्यासाठी आमची जी संस्था आहे ती पूर्णपणे आदिवासींच्या वर काम करते. काय काम करते तर आम्ही आदिवासींच्या रीती रिवाज परंपरा, सर आम्ही आमच्याकडे बत्तीसशे सभासद आमच्या संस्थेमध्ये आहेत. संस्थेला काय उपक्रम दिले आम्ही की महिलांना जर सबलीकरण करायचं असेल तर त्यांना कोंबड्या पाळून एक महिला महिन्याला तीन ते चार हजार रुपये आरामशीर हे करू शकते, उत्पन्न स्वतःचं करू शकते, तिचा तिचा खर्च ती सांभाळू शकते. अशा पद्धतीचे काम आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून करतो. आणि म्हणून कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, कुटीर उद्योग हे आम्ही महिलांसाठी उभे केले. त्याच्या माध्यमातून ती संस्था अगदी आगळे वेगळे उपक्रम. काल परवाचा जर तुम्ही पाहिलं तर एक आदिवासी पाटील म्हणून आम्ही एक उपक्रम याच्यावर व्हॉट्सअपवर करत होतो. पाच प्रश्न दिवसाला विचारत होतो. त्याच्यामधून काय तर त्या महिलांचं त्यांच्या महिलांच्या जे त्यांना जे लोप पावलेली जी त्यांची संस्कृती आहे ती संस्कृती त्यांना पुन्हा प्राप्त व्हावी, त्यांना त्या संस्कृतीचं ज्ञान व्हावं, म्हणून आदिवासीच्या प्रथा कशा आहेत, आदिवासींच्या रूढी कशा आहेत या विषयावर आम्ही प्रश्न विचारतो. आणि म्हणून त्या अनुषंगाने आपण त्याचं सबलीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून, आदिवासी भागाला प्रवाहात आणण्याच्या दृष्टिकोनातून ही संस्था काम करते. खूप मोठं काम संस्थेनं उभं केलं आहे. आणि म्हणून आज ऋषिकेश परिवारचा या ठिकाणी जो उल्लेख होतोय किंवा ऋषिकेश परिवारच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी जो आलो त्याचं कारणच ते आहे. तर ऋषिकेश परिवारने कुक्कुटपालन केलं, शेळीपालन केलं, आदिवासी पाटलीसारखे उपक्रम केले. एकशे पाच उपक्रम मॅडम, एकशे पाच उपक्रमावर ही संस्था काम करते, त्याचं आम्ही बायफर्केशन केलं. प्रत्येक गोष्ट माणसाला स्वतः तयार करून स्वतः माणूस जगू शकतो, उत्पन्न उभं करू शकतो, अशा पद्धतीची काम या संस्थेच्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी चाललेलं आहे. आणि म्हणून मला सरांनी सांगितलं जास्त बोलू नका, परंतु माझा परिचय देण्यामध्ये थोडासा जास्त वेळ गेला सर, आणि संस्थेचे जे उपक्रम आहेत ते जर सांगायला लागलं तर मला वाटतं खूप वेळ जाईल. म्हणून संस्थेच्या संदर्भातला आणि आदिवासीच्या संदर्भातला ज्या संस्थेला जे नाव दिलेलं आहे डॉक्टर गोविंद गारे साहेब हे स्वतः साहित्यिक होते. त्यांचं जीवन आणि बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन सेम टू सेम गेलेलं आहे. बहुजन समाजातले बाबासाहेब म्हणजे याच्यातले बाबासाहेब आंबेडकर आणि आदिवासी समाजातले डॉक्टर गोविंद गारे साहेब शिक्षणापासून तर त्यांच्या सर्व गोष्टी सेम टू सेम त्या दोघांच्या आहेत. म्हणून आम्ही डॉक्टर गोविंद गारे साहेबांना प्रति आंबेडकर म्हणतो आणि म्हणून त्यांची जयंती आम्ही पुण्यतिथी साजरी करतो. आदिवासी संस्कृती जर जगली आणि आदिवासी जर जगला तर समाज जगेल अशी धारणा आमची आहे. आणि ते साहित्य आणि तिथे आता तुम्ही परवा मराठी साहित्य संमेलन जर पाहिलं असेल तर त्या मराठी साहित्य संमेलनामध्ये जवळजवळ अध्यक्षांचं जे भवाळकर मॅडम ज्या होत्या त्यांचं जे भाषण होतं ते संपूर्ण डॉक्टर गोविंद गारे साहेबांच्या जीवनावरच झालं. आणि आदिवासी मराठी साहित्याशी आदिवासी कसा जुळलेला आहे हे त्यांनी त्यांच्या भाषेतून सांगितलं. आपल्या समाजाची जाळ कशी त्याच्याशी जुळली आहे. तर असे खूप विषय बोलण्यासारखे आहेत, सांगण्यासारखे आहेत, परंतु वेळ जास्त आहे त्याच्यामुळे मी जास्त बोललो असेल तर मला माफ करा. आणि कृपया या ठिकाणी तुम्ही आम्हाला बोलावलं, आमचा सन्मान केला. सर भांबळे सरांचं पण मला निमंत्रण मिळालं. सरां जगताप सरांना खरं म्हणजे जगताप सर निघून गेले, मी त्यांना मागे एकदा फोन पण केला होता का इथल्या व्यवस्थापनेच्या संदर्भात सर थोडीशी सुधारणा करा आणि आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करा. संस्था नावारूपाला येऊ द्या. गारे साहेबांसारख्या मोठ्या माणसाचं नाव त्या संस्थेला मिळालं, त्या नावाचा काहीतरी सार्थक झालं पाहिजे अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मला या ठिकाणी बोलावलं, माझा सन्मान केला, माझ्या संस्थेचा सन्मान केला, त्याबद्दल आयोजकांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.